आणि बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत. मुंबई, ठाणे, पुणे या शहरांमध्ये कांद्याचे दर वाढल्याचं कळतंय. किरकोळ बाजारात हा कांदा आता पन्नास ते साठ रुपये प्रति किलोनं विकला जातोय. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीत झालेल्या अवकाळी पावसामुळे आता कांद्याची आवक कमी झाल्याचं म्हटलं जात आहे. जानेवारीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा माल टप्प्याटप्प्यानं न आणता एकदम बाजारात आणला आणि त्यामुळे आता कांद्याची आवक कमी झाली आहे. नवी मुंबई एपीएमसीमध्ये घाऊक दर हा चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पोहोचला अशी माहिती कळते. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी कांद्यासंदर्भातली. विनय म्हात्रेंकडून अधिक माहिती घेऊयात. तर विनय, काय कारणं सांगितली जात आहेत या दरवाढीची?
आपण पाहिलं की रेणुका, गेल्या काही महिन्यापूर्वी जो अवकाळी पावसामुळे कांद्याचा त्याच्यावर त्या उत्पादनावरती परिणाम झाला होता आणि जो अवकाळी पाऊस झाला तो मोठ्या प्रमाणात झाला होता. त्या अवकाळी पावसामुळे नुसतं कांदा उत्पादनावरती पण नव्हता, त्याचबरोबर कांदा जो चाळीमध्ये कांदा ठेवला गेला होता त्यामध्ये देखील कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाला होता आणि त्याचमुळे त्याचे परिणाम आता एकंदरीत एपीएमसीच्या बाजारपेठेवर दिसत आहेत. आता कांद्याची आवक आहे ती ती कमी झालेली आहे आणि त्याचमुळे आता जे भाव आहेत ते वाढताना दिसत आहेत. होलसेलमध्ये जर आपला कांद्याचे दर बघितले एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये तर चाळीस ते पंचेचाळीस आणि चांगला एक नंबरचा कांदा पन्नास रुपयापर्यंत देखील कांदा आहे. तोच कांदा जर आपण किरकोळ बाजारपेठेमध्ये मुंबई किंवा नवी मुंबई ठाण्यामध्ये पाहिला तर तो कांदा पन्नास ते साठ रुपये किलोपर्यंत विकला जातोय. म्हणजे सरासरी दहा रुपयाने कांद्याचे दर वाढलेले आहेत आणि त्याचा फटका नक्की सर्वसामान्यांना पडतो. मात्र जे शेतकरी त्यांचं नुकसान जे मोठ्या प्रमाणात झालं त्यांना मात्र हे दोन पैसे जास्त मिळण्याची वेळ आणि कदाचित त्यामुळे त्यांचं नुकसान जी आहे ती कदाचित थोडा थोडा काही प्रमाणात म्हणा पण ती भरून निघण्याची शक्यता आहे.
हम्म धन्यवाद विनय या माहितीबद्दल. आपण बघतोय की मुंबई, पुणे, ठाण्यामध्ये आता कांदा महाग झालाय, कारण कांद्याची आवक घटली आहे आणि त्यामुळे हे दर वाढल्याचं कळतंय. आणि आता बातमी आहे बर्ड फ्लू संदर्भातली, कारण या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूरमध्ये सुरू असलेल्या कलिंग प्रक्रियेदरम्यान आतापर्यंत तीन लाख अठ्ठावीस हजार कोंबड्यांचं कलिंग पूर्ण झालंय. बुधवारी या प्रक्रियेच्या चौथ्या दिवशी जवळपास एक लाख बावीस हजार पक्ष्यांचं कलिंग झालंय. दुसरीकडे प्रशासनानं सतर्कता म्हणून बाधित क्षेत्रातल्या गावरान कोंबड्या देखील जप्त करायला आता सुरुवात केली आहे. बुधवारी आणखी आठ पोल्ट्री फार्मचे नम फार्मचे नमुने हे बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आले, त्यामुळे एकूण पॉझिटिव्ह पोल्ट्री फार्मची संख्या सोळावर गेली आहे. आता इतर पोल्ट्रीतली तपासण्या अहवाल भोपाळ प्रयोगशाळेतून येण्याची प्रशासनाला प्रतीक्षा आहे. त्यामुळे आताची एक महत्त्वाची बातमी नंदुरबारमधली. अधिक माहिती घेणार आहोत निलेश पवार आता आपल्या सोबत आहेत. निलेश, आणखीन रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत, कशा रीतीनं हे सगळं काम केलं जात आहे आणि किती मोठ्या पातळीवर हे सगळं काम सध्या हाती घ्यावं लागतंय?
पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी हे सकाळपासून खरं तर कलिंग प्रक्रिया लागतात आणि सायंकाळपर्यंत ही उशिरापर्यंत कलिंग प्रक्रिया राबवली जाते. गेल्या रविवारपासून ह्या कलिंग प्रक्रियेला सुरुवात झाली होती आणि टप्प्याटप्प्यानं आतापर्यंत जवळपास जवळपास साडेतीन लाख पक्ष्यांचं कलिंग प्रक्रिया ही पूर्ण झाली.
तर सुरुवातीला जे काही बाधित क्षेत्र होतं त्या ज्या काही सोळा प्रयोगशाळा येत होत, पोल्ट्री फार्म येत होते त्या पोल्ट्री फार्म मधले आता सर्वच्या सर्व पोल्ट्री फार्मचे नमुने जवळपास हे पॉझिटिव्ह आल्याचं दिसून आलेलं आहे. आणि जी काही बाधित क्षेत्र आहे आता त्याची व्याप्ती थोडीफार प्रमाणात वाढली असून आता बाधित क्षेत्रात जवळपास बावीस पोल्ट्री फार्मचा समावेश झाल्यानं आता प्रशासन इतर पोल्ट्री फार्मकडे नजरा ठेवून आहे.
हम्म
त्यांच्या प्रयोगशाळेला त्यातल्या कोंबड्यांचे जे अहवाल आहेत ते प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत आणि भोपाळ प्रयोगशाळेतनं हे सगळे अहवाल आल्यानंतर पुढची प्रक्रिया काय करायची हे सगळं स्पष्ट होणार आहे. मात्र दुसरीकडे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे एक किलोमीटरचा जो बाधित क्षेत्र होता, परीघ होता, त्या परिघातील गावठी कोंबड्या त्या सुद्धा प्रशासनाने पकडण्यास सुरुवात केलेली आहे आणि लोकांची त्यावरती खास नाराजगी आहे की हे सगळे पाळीव पक्षी होते त्यांचे आणि गावरानी पक्षाला खरं तर मार्केटमध्ये चांगली किंमत मिळते, मात्र प्रशासनाकडनं देखील त्याला इतर कोंबड्यांप्रमाणेच नव्वद रुपयाचा मोबदला दिला जाणार असल्यानं याची नागरिकांमध्ये, सामान्य नागरिकांमध्ये मोठी नाराजगी आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेदरम्यान आता काय निर्णय घेतं पुढचं प्रशासन याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
हम्म निश्चितच त्याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय नंदुरबारमधल्या या कलिंग प्रक्रियेबद्दलचे अपडेट्स आता आपण घेतले. नंदुरबारमधली ही बातमी आणि त्यानंतर आता पुढची बातमी आपण बघतोय आणि ती बातमी आहे यवतमाळमधली. दोन महिन्यापासून दहशत माजवणाऱ्या नरभक्षक वाघिणीला वन विभागानं शार्प शूटरच्या माध्यमातून ठार केल्यानंतर हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. बोराटी गावात अवनीला ठार करण्यात आलं होतं आणि यानंतर वन्यप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं प्रधान सचिवांसह नऊ अधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे. अवनीला ठार मारताना सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनांचं पालन केल्याचा ठपका न केल्याचा ठपका याचिकेत ठेवण्यात आलाय. तसंच ठार मारणाऱ्याला बक्षीस देण्याची मनाई असताना शूटर असगर अलीला वन विभागाकडून चांदीची प्रतिमा भेट देण्यात आली होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचीही पायमल्ली झाल्याचा आरोप याचिकेत करण्यात आलाय. टी वन अर्थात अवनी या सहा वर्षांच्या वाघिणीनं चौदा जणांचा जीव घेतल्याचा घेतल्याचं हे प्रकरण होतं आणि त्यानंतर तिला ठार करण्यात आलेलं होतं. अधिक माहिती घेणार तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, या याचिकेत काय म्हणण्यात आलंय?
जर का बघायचं झालं तर ही जी याचिका आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलेली आहे आणि या याचिकेमध्ये असा आरोप केला गेला की जेव्हा अवनीला ठार मारण्यात आलं तेव्हा त्याची परवानगी सुप्रीम कोर्टानेच दिली होती, पण त्या संदर्भात काहीतरी नियम लावून दिले होते आणि त्या नियमाचं उल्लंघन वन विभागाकडनं करण्यात आलेलं होतं. कारण की ज्या जो शिकारी होता असगर अली याने त्या ज्या अवनी वाघीणची जेव्हा शिकार केली त्या घटनेनंतर वन विभागाने जल्लोषात त्याचं स्वागत केलं, त्याचा सत्कार केला आणि सत्कार करताना त्याला एक चांदीची प्रतिमा देण्यात आली.
हम्म
सुप्रीम कोर्टाने आधीच तसे निर्देश दिले होते की जो शूटर ठार मारेल त्या अवनी वाघीला त्याला कसंही बक्षीस द्यायचं नाही. तर हाच आरोप या याचिकेमध्ये करण्यात आला की सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते किंवा जे नियम लावून दिले होते त्याचंच उल्लंघन वन विभागाकडनं करण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे या संदर्भात जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
धन्यवाद तुषार या माहितीबद्दल. आपण बघतोय कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली केल्याचा ठपका यात ठेवण्यात आलाय. पुढची बातमी आपण बघणार आहोत. अमरावती जिल्ह्यात एका आदिवासी महिलेवर बलात्कार करून हत्या केल्याच्या घटनेत आता मोठा खुलासा झालाय. पाच फेब्रुवारीच्या या घटनेप्रकरणी निलेश मेश्राम याला अटक करण्यात आली आहे. पण तर क्राईम ब्रँचच्या जबाबात या आरोपीनं पीडित महिलेची हत्या सुधीर वानखडे आणि विनोद वानखडे यांनी केल्याचं म्हटलंय. पोलिसांसमोर तोंड उघडलं तर तुझी सुद्धा हत्या करू अशी धमकी दिल्यामुळे आपण हत्येची खोटी कबुली दिली असं त्यांना पोलिसांना म्हटलंय. शिरखेड पोलिसांनी आरोपी मेश्रामच्या कबुली जबाबाला गांभीर्यानं घेत क्राईम ब्रँचच्या मदतीनं दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल करून या दोघांनाही अटक केली आहे. आरोपींनी महिलेला वीटभट्टीवरून उचलून चार दिवस तिला दारू पाजून तिच्यावर बलात्कार केला होता, पण तिने पोलिसात जाण्याची धमकी दिल्यानं अखेर आरोपींनी तिची हत्या केल्याचं अत्यंत गंभीर प्रकरण अमरावतीत घडलं होतं.
जो आरोपी अटक करण्यात आलेला आहे निलेश मेश्राम, त्या आरोपीने तपासादरम्यान त्याला विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्याने सांगितले की ग्राम तळेगाव येथील जे गावातील दोन गुंड आहेत, सुधीर वानखडे वय सव्वीस वर्ष आणि विनोद वानखडे वय चाळीस वर्ष, यांनी सदरचा खून केलेला आहे आणि सागरितीचा खून केल्यानंतर त्यांनी त्याला धमकी दिलेली आहे की ह्या खुन्याचं प्रकरण तू स्वतःच्या अंगावर घे, अन्यथा आम्ही तुझासुद्धा खून करून टाकू. आणि त्यामुळे हा घाबरला आणि याने पोलीस स्टेशनला आल्यानंतर स्वतः गुन्ह्याची कबुली दिली.
आणि पुढची बातमी आहे कोल्हापुरातली. तिथे एका हत्येचा चोवीस तासाच्या आत उलगडा झालाय. देवकार्य करण्याचा बहाणा करत सोनं लुटण्याच्या हेतूनं कोल्हापुरातल्या ऐंशी वर्षाच्या महिलेचा मृतदेह कापून नंतर जाळून निर्घृण खून केल्याचं हे प्रकरण आता उघड झालंय. कोल्हापूरच्या राजाराम तलाव परिसरात मृतदेह सापडला होता. हत्या प्रकरणाचा तपास अत्यंत आव्हानात्मक होता, पण कोल्हापूर पोलिसांनी शिताफीनं तपास करत छिन्नविच्छिन्न मृतदेहाची आता ओळख पटवली आहे. शांताबाई शामराव आगळे असं ऐंशी वर्षाच्या या मृत महिलेचं नाव कळतंय. संतोष परीट या आरोपीला अटक करण्यात आली आहे. संतोष हा कर्जबाजारी असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय.
संतोष निवृत्ती परीट हा एक पस्तीस वर्षाचा युवकाला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून चौकशी केली असता सदरील महिलेचा खून त्याने केला असल्याचे कबुली दिलेली आहे. दुसरं, त्या घटनेमध्ये त्या महिलेकडं महिलेच्या अंगावरती सोन्याचे दागिने होते आणि हा जो आरोपी आहे तो कर्जबाजारी झाला होता. तर त्या महिलेच्या अंगावरील दागिनेचा दागिने विकून त्याच्यापासून ते कर्ज भागवण्याच्या उद्देशाने याने ब खून केल्याचे हे प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे.
आणि आता बातमी आहे हिंगणघाटमधल्या निर्भयाच्या मृत्यूला काल एक वर्ष पूर्ण झालं, पण एका वर्षा तिच्यावर जे अत्याचार करण्यात आले होते एका वर्षानंतरही निर्भयाला मात्र न्याय मिळालेला नाहीये. निर्भयाच्या गुन्हेगाराला शिक्षा अजूनही झालेली नाहीये. सरकारनं दिलेलं आश्वासन त्यामुळे कधी पूर्ण होणार असा सवाल निर्भयाच्या कुटुंबियांनी विचारलाय.
हिंगणघाटमधल्या निर्भयाची चिता वर्षभरापूर्वी शांत झाली. मात्र राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या आणि निर्भयाच्या आई-वडिलांच्या मनातली धग कायम आहे. निर्भयाला पेटवून देणारा नराधम गुन्हेगार विकेश नगराळेला शिक्षा कधी मिळणार हा ज्वलंत प्रश्न सगळेच विचारतायत. प्राध्यापिका असलेल्या निर्भयाला नंदुरी चौकात पेटवून देण्यात आलं होतं. गंभीर भाजलेल्या निर्भयानं दहा दिवस मृत्यूशी झुंज दिली. मात्र दहा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी तिचा मृत्यू झाला. त्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली. ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले. विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. उज्ज्वल निकम यांच्याकडे निर्भयाचा खटला देण्यात आला. गुन्हेगारालाही तशीच शिक्षा द्यावी अशी मागणी निर्भयाच्या कुटुंबियांनी केली आहे.
माझ्या मुलीला जाऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज माझ्या मुलीचं प्रथम पुण्यस्मरण आहे. परंतु एकही दिवस असा झालेला नाही का तिची रोज आम्हाला आठवण येते, रात्रंदिवस. तिला आम्ही विसरू शकत नाही. तिच्या आठवणीच आता आमच्या जीवनात राही उरलेल्या आहे आहे. माझ्या मुलीला माझ्या मुलीची आता कोर्टमध्ये केस सुरू आहे. तिला लवकरच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
हिंगणघाटमधले रहिवासी निर्भयाला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावर उतरले होते. संतप्त नागरिकांवर पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला होता. निर्भयाला पेटवून दिल्याची आग सगळ्यांच्याच मनात पेटलेली आहे. जोपर्यंत निर्भयाच्या गुन्हेगाराला कठोर शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत प्रत्येकाच्या मनातली ही धग कायम राहील हेही तितकंच खरं. नरेंद्र मते, News eighteen Lokmat, Wardha.
आणि आता बातमी आहे साताऱ्यातली. क्षेत्रमाहुली परिसरामध्ये महागावहून सातारच्या दिशेने येणाऱ्या एसटीला एसटी बसवर अज्ञातांनी दगडफेक केल्याचं कळतंय. या हल्ल्यामध्ये एसटी बसच्या समोरची काच फुटली आणि चालक आणि वाहक जखमी झालेत. चालक सपकाळ आणि वाहक कुंभार यांच्यावर शासकीय रुग्णालयात आता उपचार सुरू असल्याचं कळतंय. दुचाकीवरून आलेल्या अज्ञात तरुणांनी ओव्हरटेक करण्याच्या कारणातून ही दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सातारा पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आणि अधिक चौकशी सध्या पोलिसांकडून केली जाते.
तो म्हणतोय गाडी अंगावर घातली आणि म्हणून आम्हाला दोघांना पण मारलं. त्याला पण दगड मारला, गाडीच्या काचावर दगड मारला, मला मारलंय.
किती दुखापत किती झाली तुम्हाला?
ठीक आहे, इथं टेंगुळ आलं की एवढं मोठं दगड घातलाय.
ओके ओके.
आणि या यानंतरची पुढची बातमी आहे. ऊर्जा विभागातल्या भरतीचा मार्ग आता मोकळा झाला. एसईबीसी संवर्गातल्या उमेदवारांना आता ईडब्ल्यूएस मधून भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. ऊर्जा विभागानं या संदर्भातलं परिपत्रक काढलंय. एसईबीसी उमेदवारांना वगळून ही भरती केली जाणार होती, पण त्याला मराठा समाजानं तीव्र विरोध केला होता. अभियंता पदासाठी तीन जाहिराती देखील यासाठी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या.
आज विनंती केलेली आहे की ज्या अन्य विभागामध्ये सुद्धा अशाच परिस्थिती प्रकारची परिस्थिती असेल त्या अन्य विभागाने सुद्धा ऊर्जा विभागाच्या धर्तीवर अशाच पद्धतीने जर परिपत्रक काढलं, कारण जी ए डीचं परिपत्रक स्पष्ट आहे की ज्यांना आरक्षणाच्या ह्याच्यामुळे जो न्यायालयीन प्रकरणामुळे जो बाधा निर्माण झालेला आहे त्यांना ई डब्ल्यू एस किंवा ओपन या दोन्हीपैकी जी कॅटेगरी उपलब्ध असेल त्या कॅटेगरीमध्ये त्यांना तो पर्याय उपलब्ध करून द्यावा, असं परिपत्रक जी ए डीने मागेच काढलेलं आहे. त्यामुळे तो ऊर्जा विभागाने परिपत्रक काढलेलं आहे. त्याच पद्धतीने अन्यही विभागांनी तशाच पद्धतीने परिपत्रक काढावं.
आणि आता बातमी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी काल पत्रकार परिषद घेत शिवसेना आणि मनसेवर जोरदार टीका केली. सेलिब्रिटींची चौकशी करणाऱ्या सरकारचं मानसिक संतुलन बिघडल्याची टीकाही फडणवीसांनी केली. तर शिवसेनेच्या जलेबी फाफडाचं काय झालं अशी टीकाही त्यांनी सेनेच्या कार्यक्रमावर केली आहे. मनसेसोबत युती शक्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. बघूयात त्यांनी काय काय भाष्य केलं.
मैंने तो कल ही कहा जब उन्होंने किया कि जिन्होंने मांग की और जिन्होंने मांग मंजूर की, ऐसे दोनों का मानसिक संतुलन ठीक नहीं है, उसकी जांच होनी चाहिए. जांच तो उनके मानसिक संतुलन की होनी चाहिए, क्योंकि ट्वीट क्या है? ट्वीट भारत की संप्रभुता के साथ खिलवाड़ हम मंजूर नहीं करेंगे, ये ट्वीट है. इससे ज्यादा तो कोई ट्वीट नहीं है. उसके ऊपर क्या जांच होगी भाई? क्या इस देश के अंदर भारत की संप्रभुता पर, भारत की सॉवरेंटी पर हम हमला नहीं होने देंगे, ये कहना अगर गलत होगा तो मुझे ऐसा लगता है कि फिर हम सबको सरकार ने अरेस्ट करना चाहिए. कार्यक्रम होता ना, क्या जलेबी और फाफड़ा और उद्धव ठाकरे आपड़ा, वो कार्यक्रम का क्या हुआ? वो गृहमंत्री जी की अगर उनको गुजराती और ये सारी चीजें ऐसा पत्र लिखना पड़ता है तो आपड़ा का बापड़ा हो गया, क्या हुआ? तो इसलिए ऐसी चीजों को हम कोई तूल नहीं देते. अंतर्गत म्हणजे कुणाच्या अंतर्गत?
असली कुठली अंतर्गत चर्चा आमची नाही. मी यापूर्वीही स्पष्ट केलं आहे की त्यांनी जरी हिंदुत्व घेतलं असलं तरीही मूलभूत त्यांच्या आणि आमच्या विचारातला फरक हा आहे की आम्हीही मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे याच मताचे आहोत, पण मराठी माणसाला न्याय देताना अमराठी माणसावर अन्याय करून तो न्याय द्यायचा ही बाब आम्हाला मान्य नाही आहे. त्यामुळे मराठी माणसाला न्याय देत असताना इतर लोकांनाही न्यायच मिळाला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होऊ नये, ही आमची भूमिका आहे. ती भूमिका काही अजून मनसेने स्वीकारलेली नाही.
आणि आता बातमी आहे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांबद्दलची, कारण अजूनही राज्यपालांनी या बारा आमदारांच्या नावांना मंजुरी दिलेली नाही आणि यामुळे आता राज्य सरकारमधल्या मंत्र्यांनी राज्यपालांना लक्ष्य करायला सुरुवात केलेली आहे. नाशिक दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लवकरच राज्यपाल ही नावं जाहीर करतील अशी अपेक्षा असल्याचं काल म्हटलं. तर लोकशाही पायदळी कशी तुडवली जाते हे बारा आमदारांच्या नियुक्तीवरून सगळं महाराष्ट्र पाहत असल्याचा टोला जयंत पाटलांनी राज्यपालांना लगावलाय. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी राज्यपालांची पाठराखण केली. राज्यपालांसाठी धमक्यांची भाषा वापरली जाते ही कुठली नीतिमत्ता असा सवाल त्यांनी महाविकास आघाडी सरकारला केला.
तो राज्यपालांचा अधिकार आहे. राज्यपालांना रीतसर सगळं कळवलेलं आहे. आपण पण बघताय की जर बहुमतामध्ये असणाऱ्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट घेऊन नियमामध्ये बसणारेच बारा लोक जे जी नियमावली ठरवलेली की कोण कुणाचं प्रतिनिधित्व करणारे तिथं विधिमंडळात सहकारी असावेत, त्या सगळ्यांचं तंतोतंत पालन करून मुख्यमंत्री महोदयांनी बारा नावं कळवलेली आहेत. आम्ही पण त्या ठिकाणी लक्ष देऊन आहोत की लवकरच राज्यपाल महोदय ती नावं जाहीर करतील.
राज्यपालांच्यावर आमचा विश्वास आहे. राज्यपाल त्यांची सदसद्विवेकबुद्धी लवकरात लवकर वापरून त्यावर निर्णय घेतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
नाही घेतला निर्णय त्यांनी तर, कारण की घेतच नाहीत ना निर्णय.
आजपर्यंत घेतलेलाच नाही.
हो, मग पुढे.
आम्ही काय केलं? काहीच केलेलं नाही. त्यामुळे आम्ही विश्वास विश्वास ठेवून आहोत आणि लोकशाहीची कशी पायमल्ली होते, लोकशाहीची कशी पायदळी तुडवली जाते हे हळूहळू महाराष्ट्राला कळायला लागलं.
माननीय राज्यपाल कॉन्स्टिट्यूशनली देखील राज्याचे प्रमुख आहेत, ते मुख्यमंत्र्यांना नेमतात आणि राज्यपालाच्या नावाने आणि राज्यपालाच्या वतीने मुख्यमंत्री आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स काम करतात. अशा या परिस्थितीमध्ये ज्या भाषेमध्ये धमक्या देत आत्ताचे या एम व्ही एतले सगळे मंत्री राज्यपालांबद्दल बोलतात, हे कोणत्या संविधानात बसतं? ज्या प्रकारचे शब्द वापरले जातात हे कोणत्या नियमात बसतं? ही कुठली नीतिमत्ता आहे? पहिल्यांदा यांनी नीतिमत्ता शिकली पाहिजे, मग राज्यपालांवर बोललं पाहिजे.
आणि यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत नागपुरातली, कारण उमरेड कारंडला इथल्या वन्य प्राणी क्षेत्रा प्राणी क्षेत्रामध्ये बुधवारी सकाळी एका वाघिणीसोबत तिच्या पाच बछड्यांचं पर्यटकांना दर्शन झालं आणि यामुळे क्षेत्रातलं हे आकर्षणाचं केंद्र ठरतंय. पर्यटक देखील आता खुश झालेत. कारंडल्याच्या गोठणगावजवळ पर्यटकांना हे सुंदर दृश्य पाहायला मिळालं. आपण बघतोय वाघांचं दर्शन झाल्यानं इथे पर्यटक चांगलेच खुश असणार आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की ताडोबा असेल किंवा या सगळ्याच परिसरामध्ये वाघांचं दर्शन होण्यासाठी, त्यांची एक छबी टिपण्यासाठी दूरदूरहून इथे पर्यटक येत असतात आणि अशा रीतीनं व्हिडिओ शेअर करणं, व्हिडिओ तर शेअर करत असतातच, पण इथे फक्त वाघीण नाही तर तिच्या पाच बछड्यांचं देखील दर्शन झालेलं आहे. आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. विमान अपघातात कोझिकोडमध्ये झालेल्या विमान अपघातात मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना मसाला किंग धनंजय दातार यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली. याबद्दलच एक रिपोर्ट बघूयात.
एकशे एकोणसत्तर प्रवाशांचा जीव वाचवणाऱ्या धाडसी पायलटांची आठवण अजूनही ताजी आहे. कॅप्टन दीपक वसंत साठे आणि सहपायलट अखिलेश कुमार हे दोन्ही पायलट कोविड एकोणीस या महामारीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीशी लढा देण्यासाठी मध्य पूर्व देशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना घरी परतण्यासाठी अभूतपूर्व अशा वंदे भारत मिशनवर होते. नऊ ऑगस्ट रोजी कोझिकोड विमानतळावर घडलेल्या विमानाच्या एका दुर्दैवी घटनेने एकोणीस प्रवाशांसह या दोन्ही पायलट्सचा बळी घेतला होता. अल अदिल ग्रुपचे डॉक्टर धनंजय दातार यांनी महामारीच्या संकटात आखाती देशातील सर्व गरजूंना बराच आधार दिला आणि सर्व प्रकारे मदतही केली.
सात ऑगस्टला कोझिकोड येथे एअर इंडियाच्या या दुर्घटनेत एकोणीस प्रवाशांसह दोन्ही पायलट यांचा बळी घेतला गेला होता. त्याचवेळी या घटनेमुळे बळी गेलेल्या घरच्यांना मी आर्थिक मदत करायचं ठरवलं आणि सर्वांना मदतही केली.
डॉक्टर धनंजय दातार हे संवेदनशील व्यक्ती आहेत आणि सतत लोकांच्या संपर्कात असून सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत.
I thank Mister Dhananjay Datar, Chairman of the Al Adil Group, who has shown great patriotism and generosity and offered immediate financial aid to the victims of the Air India Express air crash in Kozhikode, including me.
Captain Akhilesh हैं, जो कि एयर इंडिया एरोप्लेन क्रैश में डेथ हो गई थी, उनकी नेक्स्ट किन मीन्स उनकी वाइफ मेघा, उनको फायनान्शियली हेल्प करी.
हल्लीच डॉक्टर दातार यांनी एअर इंडियाच्या या दुर्घटनेत बळी गेलेली एक व्यक्ती दिवंगत श्रीयुत राजीवन यांच्या मुलीला दुबईहून लग्नाची भेट पाठवून आश्चर्यचकित केलं होतं.
अलीकडे सहपायलट अखिलेश कुमार यांची पत्नी मेघना यांनी मुलाला जन्म दिला, ही नक्कीच त्या कुटुंबाची नवीन उमेद असेल.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो. इतरही बुलेटिनमध्ये या सगळ्या बातम्यांचा आढावा घेत राहणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.